मी आता खिचडी बनवतीये, त्यासाठी शेंगदाणे इथं भाजून घेते आणि मम्मी खिचडीसोबत खायला मिरच्या कापू राहिल्या, त्यात मीठ भरू राहिल्या. आज फक्त पप्पालाच उपवास नाही, त्यांच्यासाठी केलाय स्वयंपाक. आम्हाला तिघांना चौघांना पण एकादशी. खिचडीसोबत खायला मस्त झिरकं बनवलंय. आता मी खिचडी बनवून घेते. आत्ताच खिचडी वगैरे झाली आणि किचन पण आवरून झालं मस्त. आता फक्त खिचडी करायची, संतोष बाकी राहिले, पण त्यांचं चालू आहे अजून काम. ते जेव्हा येतील तेव्हाच त्यांना खिचडी. मी इथं साखर सुकट टाकली, कारण की ना पाऊस होता आणि ती थोडीशी गारवा लागला तर ती अशी ओलसर झाली, अशी चिकट चिकट. तर मम्मीने उन्हात टाकली सुकायला, पण ती उन्हात पण असं गोळा झाल्यासारखी असे एकमेकाला चिकटली. आणि इथं हरभऱ्याची डाळ टाकली आणि मम्मी आत्या गाईंना गवत घ्यायला गेले. हे बघा, मम्मी आत्या गवत घेते आणि पप्पा त्यांना जोडी बसले. मम्मी त्या पण आलाय गवत घेऊन. झालं गवत? तरच नाही आला भेटायला. 2-3 दिवसांनी ऐकलंच नाही तरच काही गेला काय? ती अशी गोळा गोळाच होऊ राहिली बरं का. माशांना ना ऊन लागत होतं, कारण की आमच्या वॉटरचे सगळे पानं जळून गेले. तर मी आता त्यांना सावली करते. हे बघा कसं ऊन लागतंय. आता त्यांना ह्या पानाखाली सावली करते. मस्त या पानाखाली जातील सगळे मासे सावलीमध्ये. जा रे. ह्या चाफ्याचं एक पान तोडून टाकते मी त्याच्यात. ओ चीक येतोय त्याला. नाही ना आले. यात पण टाकते, लपले तर याच्या खाली. बघा कसे जाते, सगळे गोळा होऊन गेले तिथं. माशांच्या सावलीसाठी इथं पानं टाकले आणि इथं डायरेक्ट नोबीलच ठेवून दिलंय. ते मस्त सावलीत राहतील. या कुंड्यांना मला कलर द्यायचा आहे, त्यासाठी अगोदर त्यांना ना अशी माती लागलेली तर त्या मी कुंड्या धुवून घेते, म्हणजे माती काढून घेते आणि मग त्यांना कलर देते. चला मस्त कुंड्यांना आता कलर देऊन घेते. ह्या कुंड्यांना.
त्या कुंड्यांना कलर देऊन झालाय माझा आणि आता हे एवढेच आणि हे एवढे सगळे बाकी आहे. आणि आता मी तिला कलर द्यायचे दोन टाईप आहे, टाईपच ना हो. एक असं असं डिझाईन करता येते आणि एक असा आहे आणि एक तो दाखव.
ही बघ. रात्री दाखव.
आणि मला अजून मदतीसाठी संतोष पण आले. माझ्याकडून थोडी मिस्टेक झाली ते मला शिकवताय आता कसा कलर द्यायचा. हे बघा स्ट्रक्चर बनवता येते इथं कुंडीवरती.
मॅडमचा कलर देऊन झाला वाटतं. हो मॅडम.
हे बघा यांना स्ट्रक्चर केलंय मी
अयो लय खडबड वाटू राहिलं.
आणि या प्लेन आहे. कोणत्या छान वाटतंय?
प्लेनवाले.
स्ट्रक्चर तरी छान वाटत आहे का? त्याला मेहनत घेतली मी, माझ्या मेहनतीचं फळ.
ते खडबड वाटत. खडबड वाटत. हे बघा
यांना नाही द्यायचं ना आता.
मस्त प्रीमियम कुंड्या वाटते ना ते या. अशा एकदम असे बघ, या कशा वाटते एकदम अशा चांगल्या नाही वाटत. ह्या बघा अशा सरळ रिच वाटते.
अरे ते कोणामुळे झालंय रिच?
हे अशी रिच वाटते थोडीशी.
ते रिच कोणामुळे झालंय?
बाकी तिकडं पण माझ्यामुळं.
कोणामुळे झालंय?
माझ्यामुळं.
कलर कोण दिला?
मी.
व्हिडिओ चालू झाला.
चालेल व्हिडिओ.
तुम्ही काय केलं मग? मी काय केलं मग?
तू एवढ्या लिहिलं नाही यांना.
मी एवढं माझ्यामुळे रिच नाही झालं काय?
हो.
खूप दिवसानंतर आत्या आल्यावर
सांगा म्हणलं
माहिती आहे की काय जोक झाला. मम्मीला त्यांना वाटलं टीव्ही चालू होईना, रिमोटला काहीतरी झालंय. पण संतोषने त्या रिमोटचे सेल काढून आणले होते आणि ते मम्मीला नात्याला माहीतच नव्हतं. त्या म्हणलं वाटलं टीव्हीलाच काहीतरी झालं.
ते लावावं लागतं ते.
मग आत्या यांना म्हणल्या का सेल आहे का? मग यांनी सांगितलं. तुम्ही आधी का बरं नाही सांगितलं?
लक्षात नाही राहिलं
सेल घेऊन आले, त्यांना वाटलं टीव्हीच बंद पडला
नाही, टीव्ही नाही येत, शेल खराब झाले असं वाटलं.
असं. तुम्ही उडून पाहिजे ना.
उघडून कोण पाहत, उघडं
<laughs> आत्यानं उठून.
झाले, शेलच झाले असतील कमी.
अरे देवा,
काय चालू नाही होती हो.
त्याला जास्त व्होल्टेज लागतं, त्याच्यामुळे हा फॅन चालू नाही होते. खालचं चालतोय, याला जास्त व्होल्टेज लागतं, त्याच्या पाकळ्या जास्त आहे ना त्याच्यामुळं. असंच काही आहे का हो?
काय
याच्या पाकळ्या जास्त आहे म्हणून याला व्होल्टेज जास्त लागतं का? फॅन मोठा आहे का? ओके. त्याला लाईट पण आहे, पाहिलं का तुम्ही? लाईट लागतो, लाव.
आता ते
अरे देवा, जाऊ दे आता, नंतर दाखव. मस्त सगळ्या कुंड्यांना कलर देऊन झालाय. आता त्या इथं मी सुकायला ठेवले. बाकी राहिले आहे काही, ज्यांच्या झाडं लावले त्याच राहिले आहे फक्त. मोकळ्या कुंड्यांना सगळ्यांना दिलंय. आता त्या उद्या देईल ज्यांच्या झाडं आहे ते. आता मी माझं घरचं बाकीचं डेलीचं जे काम आहे ते सगळं आवरून घेते. शंकर वगैरे करायचं आहे, चहा. चला मग. आणि हे बघा वातावरण किती मस्त झालंय आज, छान वाटतंय ना. हे बघ, फ्रेश वगैरे झाली आणि मस्त सर्वांसाठी चहा बनवतीये. आता आम्हाला सगळ्यांना चहा घ्यायचा आहे, या चहा घ्यायला. तर मी आज रात्रीसाठी जे धिरडे बनवते आणि झिरकं. तर हे बघा धिरडे बनवते, झिरकं बनवलंय. आणि आजीबाईला आले आज परत. आम्हाला आठवण आली होती आजीबाईची, मग आलो घेऊन.
आणले आंघोळ लावून.
<laughs> मग आत्या आणि आजीबाई मस्त गप्पा मारताय. करमत ना आमच्या घरी.
मग
<laughs>
नको बाई, मी आता लई दिवस झाले मला.
हे बघा श्रुतीचा फोन आलाय, आजीबाई बोलताय. ह्या माशांचं काय चालू आहे? काय चालू आहे प्रभूजी?
काय होय?
प्लॅन बघताय काय बंगल्याचा?
सर ते सगळं.
श्रुती दीदीचं घर आहे बघा हे, फ्युचर होम, बरोबर ना?
अगं मला 8 दिवस झाले ते सोमवारी आले.
काय म्हणता मग?
खरंच ना, मी काय खोटं नाही बोलणार ना.
काय चाललंय तुमचं?
नाही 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 नाही, मामाला विचारून पा, मी
लोळलंय.
लोळलंय.
खोटं बोलणारच नाही.
हो.
माझ्या राय म्हणते आणखी.
चला आत्ताच फराळाचं वगैरे झालं आणि सगळं आवरलं.
मग मग आता तू ये मग मला भेटायला.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा, मग आता मी जाईन आणि मग तू या.
बाय बाय करा.
Bye bye.
बरं.